नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे खूप हेल्दी आहे आणि ते रेसिपीचं नाव आहे करडईची भाजी. तर करडईची भाजी ही तुम्ही खूप वेळा खाल्लेली असेल, पण ती भाजी गावाकडे खूप जास्त पद्धतीने केली जाते. आणि गावाकडे उन्हाळ्याच्या या सीझनमध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये खूप छान अशी गावाकडची ही करडईची भाजी, चवदार करडईची भाजी ही गावाकडे नक्की मिळते. तर चला करडईची भाजीची रेसिपी कशी आहे ते आपण बघायची आहे. तर करडईची जी भाजी आहे त्याचं वरचं जे देठ आहे ते जर खूप जाड असेल तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि पानं पानं घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने सगळी जी करडईची जी भाजी आहे तर ती अशाच पद्धतीने मी साफ करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त पानं पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी ही भाजी साफ केलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भाजी साफ करायची आहे. आणि ह्या भाजीला जो आहे मवा खूप पडलेला असतो. कधीकधी मी जी भाजी आणलेली आहे तिला अजिबात मवा नाही आहे, तर भाजीला मवा खूप प्रमाणात असतो, तर ते देखील तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी लसूण सोलून ठेवलेला आहे भाजीसाठी आणि आता मी इथे बारीक भाजी जी आहे कापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने भाजी जी आहे ती तुम्ही बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी इथे भाजी कापून घेतल्यानंतर फोडणीची तयारी करणार आहे. आणि अशा पद्धतीने करडईची भाजी गावाकडच्या लोकांना तर खूप आवडते, तरी गावाकडील फेमस आणि फेवरेट ही भाजी म्हटली जाते. करडईची भाजी ही खूप कमी प्रमाणात मिळते, कारण एरवीच्या भाज्या मिळतात तर त्या पाणी भरलेल्या असतात आणि गावाकडे उन्हाळी सीझनमध्ये जी ही करडईची भाजी भेटते तर ही बिना पाण्यावरची असते, अगदी पावसाच्या पाण्यावर आलेली असते आणि एक दोन जे मोठे पाऊस होतात त्यावरती ही करडईची भाजी येत असते. तर त्याच्यानंतर त्याची जी चव असते आणि जे गावाकडे जे काळे वावरं असतात तर त्या भागामध्ये ही करडईची भाजी अगदी ज्वारीमधली करडईची भाजी अगदी चवदार असते. ज्वारीचं जे सीझन असतं तर त्यामध्ये हे करडई जी आहे तर ही पेरली जाते, ज्वारीबरोबर फुगली जाते, तर करडई खूप छान पद्धतीने उतरते आणि त्याची भाजी तयार होते. आणि ह्या करडई मोठ्या झाल्यानंतर त्याला पांढऱ्या पद्धतीचं बी येतं आणि त्यापासून तेल देखील बनतं. तर ते तेल देखील घाण्याचं तेल आपण काढू शकतो, खूप हेल्दी तेल असतं. तर अशा पद्धतीने भाजी मी इथे चिरून घेतलेली आहे. तर मी इथे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण फोडणीला टाकलेला आहे आणि हवं असल्यास तुम्ही इथे जिरे पण घेऊ शकता, मोहरी पण घेऊ शकता, पण मी इथे मला भरपूर प्रमाणात लसूण टाकलेला आहे, कारण मला लसणाची जी करडईची भाजी आहे ती खूप जास्त प्रमाणात आवडते. तर इथे जी आहे ती भाजी कोरडी होणार आहे. तर अशा पद्धतीने भाजीबरोबर मी इथे खायला बाजरीची जी भाकरी आहे ती बनवणार आहे. तर खूप छान लागते करडईच्या भाजीबरोबर बाजरीची भाकर. तर अशा पद्धतीने माझी एका बाजूने ज्वारीची बाजरीची भाकरी चालू आहे. तर मस्त आमच्या घरी आज करडईच्या भाजीचा बेत होणार आहे आणि त्याचबरोबर होणार आहे बाजरीच्या भाकरी. तर अशा पद्धतीने भाजी चांगली परतून घ्यायची आहे. तेल टाकल्यानंतर भाजी जी आहे ही कापल्यानंतर खूप प्रमाणात दिसते, पण तुम्ही बघा थोड्या वेळाने अगदी 2-3 मिनिटात असं हलवल्यानंतर भाजी अशा पद्धतीने अगदी शिजलेली नाही आहे, तर शिजण्याच्या अगोदरच ही भाजी जी आहे परतल्यावरतीच अशा प्रमाणात दिसते. तर शिजून ही भाजी खूप कमी होते.
जशी कापल्यावरती खूप फुललेल्यासारखी वाटते. तर अशा पद्धतीने ही झाकून ठेवायचे आहेत, आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटामध्ये छान अशी आपली करडईची भाजी शिजून होणार आहे. तुम्ही हवं असल्यास हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण बारीक करून लगेच टाकून झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ शकता किंवा एकदम पाणी आटल्यावरती देखील हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण आणि मिठाचा मसाला नंतर देखील टाकू शकता. पण मी इथे भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे आणि नंतर मी इथे मिक्सरमध्ये काढलेला जो मसाला आहे तो टाकणार आहे. तर हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे असे मी इथे वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटण जे आहे तर हे मी शिजलेल्या भाजीमध्ये टाकून देणार आहे. तर अशा पद्धतीने खूप झटपट होते ही भाजी. मीठ टाकून द्यायचं आहे चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी झालेली आहे. अगदी 10 ते 15 मिनटं छान अशी ही भाजी झालेली आहे आणि खूप टेस्टी आणि चविष्ट ही भाजी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी गावाकडची करडईची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.